म्हणजे यापूर्वी योगेश भैयांनी ज्या मिटिंग घेतल्या त्या त्या मिटिंगा पक्षाला माहीत नव्हत्या का, किंवा त्यांनी अमरसिंह पंडितांना विश्वासात घेतलं नव्हतं का, असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, पक्षाला किंवा अमरसिंह पंडितांना विश्वास घेतलं होतं का नाही हे मी नाही सांगू शकणार, परंतु आम्ही जे रनिंग नगरसेवक आहोत मागच्या काउन्सिलचे, त्या नगरसेवकापैकी अनेकांना निरोप नव्हते, त्यात मी पण होतो, मला पण निरोप नव्हता. मग ते सारे पक्षाची मिटिंग कसं मानता येईल आपल्याला?
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्ज भरण्याची सध्या रणधुमाळी सुरू आहे. अशातच अजित पवारांनी बीडच्या नगरपालिकेसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि यामध्ये बीडच्या नगरपालिकेमध्ये सर्व जबाबदारी ही अमरसिंह पंडितांची असेल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे योगेश क्षीरसागर यांच्या गटामध्ये सध्या अस्वस्थता पाहायला मिळते. आपल्यासोबत विनोद मुळूक आहेत. दादा, काय सांगताल, काय नेमके अजित पवारांचे आदेश आहेत आणि कसे नेमके अचानक असे बदल झालेत?
अजित पवारांचे आदेश असे आहेत की बीड नगरपालिका ही पूर्ण ताकदीने आपल्याला लढवायची आहे आणि त्या ठिकाणी ज्या 52 जागा आहेत त्या 52च्या 52 जागा कशा निवडून येतील या संदर्भात त्यांचे आज आदेश आहेत.
काय नेमके आदेश दिले त्यांनी?
हे सांगितलं ना, 52 जागा लढवायच्यात, पूर्ण ताकदीने लढवायच्यात आणि ते अमरसिंह भैया पंडित यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बीड शहराची निवडणूक लढवली जाणार आहे.
पण आपण जर पाहिलं तर एकीकडे योगेश क्षीरसागर देखील मोठ्या प्रमाणात तयारी करत होते, शिवछत्र परिवाराकडून अमरसिंह पंडितांकडून तयारी सुरू होती, मात्र ही सगळी जबाबदारी अचानकच अमरसिंह पंडिताकडे देण्याचं काय कारण असू शकतं?
नाही, पक्षाला सगळ्यांना सामावून घेणारं नेतृत्व पंडित वाटले असतील, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दिले असेल.
पण योगेश भैयांनी देखील मिटिंगा घेतल्या होत्या, अनेक उमेदवारांचे अर्ज त्यांनी मागवण्यास सुरुवात केली होती.
बरोबर आहे ना, घेतली होती मिटिंग, परंतु मिटिंग घेताना त्यांनी एका गटाची मिटिंग घेतली असं चित्र निर्माण झालं होतं ते, आणि पक्षातर्फे मग पक्षाला त्याच्यानंतर भूमिका घ्यावी लागली की पक्षाची एक वेगळी मिटिंग, पुन्हा व्यापक मिटिंग, ज्या मिटिंगला त्यांनासुद्धा निमंत्रण होतं, ते सुद्धा आले होते, एकत्रित मिटिंग झाली होती.
म्हणजे यापूर्वी योगेश भैयांनी ज्या मिटिंग घेतल्या त्या त्या मिटिंगा पक्षाला माहीत नव्हत्या का, किंवा त्यांनी अमरसिंह पंडितांना विश्वासात घेतलं नव्हतं का, असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, पक्षाला किंवा अमरसिंह पंडितांना विश्वास घेतलं होतं का नाही हे मी नाही सांगू शकणार, परंतु आम्ही जे रनिंग नगरसेवक आहोत मागच्या काउन्सिलचे, त्या नगरसेवकापैकी अनेकांना निरोप नव्हते, त्यात मी पण होतो, मला पण निरोप नव्हता.
हो.
मग ते सारे पक्षाची मिटिंग कसं मानता येईल आपल्याला? मग नंतर त्याच्यामुळे पक्षाने मग मिटिंग वेगळी कॉल केली ना.
मग ज्यावेळेस पक्षानं मिटिंग घेतली त्या पक्षाला योगेश क्षीरसागरांना आमंत्रण होतं का, ते आले होते का, त्यांचं काय म्हणणं होतं?
नाही, पक्षाच्या मिटिंगला ते आले होते, त्यांनी भाषण पण केलं, त्यांचं त्या ठिकाणी भाषण केलं त्यांनी, सगळ्यांनी सोबत आपण काम करू असं त्यांनी शब्द दिला, परंतु पुढच्या काळामध्ये तसं काही दिसलं नाही आम्हाला पण.
प्रोटोकॉल नाही कळला, काय प्रोटोकॉल होता पक्षाचा?
नाही, पक्षाचा प्रोटोकॉल काय, सर्वांना सोबत घेऊन चला, जे नेतृत्व त्यांनी सर्वांना सोबत घेऊन चाललं पाहिजे, हाच प्रोटोकॉल, दुसरा काय प्रोटोकॉल असतो पक्षाचा?
आता तुम्ही नगरसेवक आहात, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बीडचं राजकारण पाहताय. अशी परिस्थिती मला वाटतं बीडमध्ये पहिल्यांदाच झाली असावी की अचानक एखाद्या नेतृत्वाची जबाबदारी दुसऱ्या नेतृत्वावर गेली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सगळे 52ची 52 नगरसेवकांची तयारी करा, तुम्ही त्या जागा लढवा. काय समीकरण असेल पुढे आता?
काहीच नाही, परिस्थिती दर प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस काहीतरी नवीन समीकरणं असतात, नवीन गणित त्या ठिकाणी लावले जातात. परंतु तुम्ही म्हणले त्यात पण थोडं तथ्य आहे की पहिल्याच वेळेस असं झालं की थोडा काही बदल या ठिकाणी दिसतो आहे आपल्याला. परंतु यापूर्वी भारतभूषण क्षीरसागर जे बीडचे नगराध्यक्ष होते, 30 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी बीडची एक हाती सत्ता आपल्या स्वतःकडे ठेवण्यात ते यशस्वी राहिले होते. परंतु त्यांची धारणाच अशी होती की ते सर्वांना सामावून घ्यायचे. कधी कधी मित्रपक्षांनासुद्धा ते जागा दिलेल्या आपण बघितलेल्या आहेत. त्यांचेसुद्धा उमेदवार त्यांनी चांगल्या फरकाने निवडून आणलेले आहेत आणि हीच भूमिका असायला पाहिजे होती असंच आम्हाला वाटत होतं.
आता नेमकं हे सगळे 52 नगरसेवक अमरसिंह पंडितांच्या नेतृत्वाखाली लढणार आहेत. नगराध्यक्षपदासाठी कोणाचं नाव असू शकतं आणि किती दिवसात हे निश्चित होईल?
आता नगराध्यक्षपदासाठी मी मगाच सांगितलं की एक 8-9 नावं या ठिकाणी चर्चेला समोर आहेत. त्यापैकी आता पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील हे त्यांचं सर्वस्वी स्वातंत्र्य त्यांना आहे. आता उद्या संध्याकाळपर्यंत हे सर्व विषय क्लिअर व्हायला पाहिजेत असं मला वाटतं.
तुम्ही बीडचं राजकारण जाणून आहात. क्षीरसागर आता सोबत नसतील कदाचित भविष्यामध्ये, कारण राजकीय निर्णय त्यांना घ्यायचा आहे. ते असतील किंवा नसतील काही काळामध्ये कळेल, 1-2 दिवसामध्ये त्यांचा निर्णय ते घेतील. मोठी टफ निवडणूक होऊ शकते, मोठं एक आव्हान असू शकतं.
नाही, असं मला काय वाटत नाही. आता कोण काय भूमिका घेणार हे ज्यातलं त्याला स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे. परंतु ही निवडणूक माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार थेट यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बीड शहरामध्ये लढवली जाणार आहे राष्ट्रवादी पक्षातर्फे. म्हणजे जर आज कोणी स्थानिक नेतृत्व या ठिकाणी नेतृत्व करीत असेल आणि त्यापेक्षा जर अजित पवार स्वतः जर त्यांचं नेतृत्व या ठिकाणी निवडणूक होणार असतील तर ही निवडणूक मागच्या निवडणुकीपेक्षा निश्चित आम्हाला सोपी असणार आहे आणि त्याचा परिणामसुद्धा तेवढाच चांगला असणार आहे.
आपण जर पाहिलं तर गेवराईमध्ये अमरसिंह पंडित मोठ्या ताकदीनं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. त्यांचा प्रचार देखील सुरू झाला, त्यांचे उमेदवार देखील जाहीर झालेत. बीडमध्ये पहिल्यांदाच आता पंडित कुटुंबांकडे हे सगळं असणार आहे आणि ही निवडणूक पंडित कुटुंबाच्या नेतृत्वाखाली अजित पवार म्हणजे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पंडित कुटुंब लढणार आहे, तर कसं असेल?
काय त्यांनासुद्धा प्रत्येक निवडणुकीचा प्रदीर्घ अनुभव आहे.
हे पहिल्यांदा होते ना आपण
पण बीड शहरामध्ये हे पहिल्यांदा होत असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली एखाद्या पक्षाने पूर्ण जबाबदारी दिली हे पहिल्यांदा होत असेल. परंतु त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक वेळा प्रत्येक निवडणूक ही त्यांनी तेवढ्या सक्षमतेने लढवलेली. त्यांना त्यांचा अनुभव मी सांगण्याचा एवढा मोठा नाही, परंतु त्यांना पक्षाची पार्टीच्या निवडणुका लढवायच्या सर्व अनुभव चांगला दांडगा अनुभव आहे त्यांना. निश्चित ते चांगला निर्णय आणि निकाल या ठिकाणी देऊ शकतात, पक्षाला जबाबदारी चांगली पार पाडू शकतात ते.
जबाबदारी पार. तर निश्चितच विनोद मुळूक होते, त्यांनीच पहिल्यांदा हे जाहीर केलं की अशा पद्धतीची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ठरलं की अजित पवारांनी सर्व जबाबदारी ही अमरसिंह पंडितांवर सोपवलेली आहे आणि आता पहिल्यांदाच बीडच्या नगरपालिकेमध्ये पंडित कुटुंबावर अजित पवारांनी ही जबाबदारी दिली आहे. त्यामुळे ही निवडणूक अजित पवारांच्या नेतृत्वाखाली होणार हे आता निश्चित झालं आहे. कॅमेरामॅन मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.